नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. दुग्ध व्यवसाय हा महत्त्वाचा पूरक उद्योग आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उत्पादनक्षम शाश्वत पशुपालनासाठी पुणे कृषी महाविद्यालयातील देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्राने पशुपालकांच्यासाठी विविध आयओटी आधारित प्रणाली विकसित केल्या आहेत. पर्यावरणपूरक गोठा प्रणाली, उन्हाळा, पावसाळा व हिवाळा ऋतूंमधील वातावरणीय बदलांपासून संरक्षण करणं, स्वयंचलित तापमान व आर्द्रता नियंत्रणाद्वारे उष्णता ताण कमी करून जनावरांचा आराम व उत्पादकता वाढवणं शक्य आहे. फुले डेअरी पायलट, पशुपालन व दुग्ध व्यवसायातील चोवीस तासांमध्ये करावयाच्या दैनंदिन कामाचं मार्गदर्शन व नियोजन मोबाईल किंवा वेबवरून करणं शक्य होतं. फुले डेअरी मार्गदर्शक, पशुपालन व दुग्ध व्यवस्थापनातील इत्थंभूत सांख्यिकी माहिती, जनावरांचं वजन, वय, प्रजनन व्यवस्थापन, जनावरांचं आरोग्य व्यवस्थापन, लसीकरण, जंतनाशक वेळापत्रक, जातीनिहाय माहिती, डेअरी कॅलेंडर, जनावरांच्या अवस्थेनुसार नियोजन करता येतं. पशुसंशोधन संदर्भातील वेबसाईट, शेणानुसार तसेच अवस्थेनुसार मूल्यांकन, शरीर मापानुसार माहिती मिळते. आहार नियोजनाच्या दृष्टीने चारा पेरणी आणि कापणी नियोजन, दूध उत्पादन प्रक्रिया, विविध गुणवत्ता आधारित चाचण्या, खर्च व नफा तोटा अहवाल आणि हवामान आधारित सल्ला संदर्भात मार्गदर्शक व सर्व कॅल्क्युलेशन करून देणारं हे ॲप आहे. फुले ई डेअरी फार्म, पशुपालन व दुग्ध व्यवस्थापनातील नोंदणी आधारित इत्थंभूत माहिती, रिअल टाइम डेटा आणि विश्लेषणाद्वारे शेतकऱ्यांना महत्त्वाचे निर्णय घेणं सोपं जातं, तसंच संपूर्ण नोंद ठेवता येते. फुले डेअरीमॅन, दुधाची पारदर्शकता, गुणवत्ता आणि उत्पत्ती निश्चित करण्यासाठी ब्लूटूथ आधारित मॉनिटरिंग आणि फुले ई डेअरी फार्मशी एकत्रित प्रणाली. फुले अमृतकाळ, तापमान आणि आर्द्रता निर्देशांक आधारित पशु सल्ला मिळण्यासाठी उपयुक्त ॲप आहे. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.